Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. श्रीमती जे.आर.गुंजाळ माध्यमिक आणि उच्च माध्यमिक चांदवड विद्यालयामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे संचालक डॉक्टर सयाजीराव गायकवाड तसेच सेवक संचालक जगन्नाथ निंबाळकर, माध्यमिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष सुभाषदादा कोतवाल, उच्च माध्यमिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष खंडेराव दादा आहेर, अभिनव बालविकास स्कूल कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र ठाकरे यांच्यासह शालेय समितीचे सदस्य अशोक व्यवहारे, प्रकाश शेळके, विजय कोतवाल, डॉक्टर भालचंद्र पवार, डॉक्टर सतीश गांगुर्डे, सुनील अण्णा सोनवणे, नानाजी पानसरे, गाडे फौजी, निलेश काळे, पांडुरंग भडांगे आणि सर्व सदस्य, विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय लोहकरे, पर्यवेक्षक प्रकाश आहेर, अभिनव बालविकासचे मुख्याध्यापक जमदडे सर तसेच शिवप्रेमी नागरिक, सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी, विद्यार्थी इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विद्यालयाच्या प्रांगणामध्ये उपस्थित मान्यवरांनी शिवाजी महाराजांच्या पालखीचं पूजन केलं. विद्यालयानं शिवजन्मोत्सव निमित्तानं चांदवड शहरामधनं शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांच्या भूमिकेमधील विद्यार्थी यांची मिरवणूक काढली आहे. मावळे, कलशाधारी विद्यार्थिनी, भगवे ध्वज, घोषणा आणि पथनाट्य हे मिरवणुकीचं आकर्षण ठरलंय. यामुळे सर्व वातावरण अगदी भगवमय झालं होतं. या निमित्तानं प्रसिद्ध शिवव्याख्याते प्राध्यापक जावेद शेख यांनी आपल्या पहाडी आवाजामध्ये शिवविचार पेरत उपस्थितांना अगदी मंत्रमुग्ध केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यालयामधील प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी आणि विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले. याप्रसंगी सूत्रसंचालन प्राध्यापक प्रिया नांदे आणि रमण गायकवाड यांनी केलंय. तर ज्ञानेश्वर काळे यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार मानलेत. संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.